नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझी शाळा यूट्यूब चॅनलवर. आज आपण दहावी पास झाला असेल आणि नंतर पुढे काय करणार याबद्दल आपण माहिती करून घेऊया. तुम्हाला ज्या क्षेत्रात पुढचे शिक्षण करायचं आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. दहावी नंतर तुम्ही सायन्स, कॉमर्स, आर्ट्स या शाखांमधून निवड करू शकता किंवा डिप्लोमा कोर्सेस, ITI किंवा व्यावसायिक प्रमाणपत्र अभ्यासक्रम करू शकता. तुमच्या आवडीनुसार आणि भविष्यातील ध्येयांनुसार योग्य पर्याय निवडणे महत्त्वाचे आहे. शैक्षणिक पर्याय. सायन्स. जर तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीमध्ये रुची असेल, तर ही शाखा तुमच्यासाठी योग्य आहे. यामध्ये तुम्ही PCM physics, chemistry, mathematics किंवा PCB physics, chemistry, biology या ग्रुप्समधून निवड करू शकता. कॉमर्स. अकाउंटन्सी, इकॉनॉमिक्स आणि बिझनेस स्टडीज या विषयांमध्ये रुची असल्यास वाणिज्य शाखा निवडू शकता. आर्ट्स. इतिहास, राज्यशास्त्र, इंग्रजी अशा विषयांमध्ये रुची असेल, तर कला शाखा निवडू शकता. व्यावसायिक आणि तांत्रिक पर्याय. डिप्लोमा कोर्सेस. अभियांत्रिकी engineering, medical lab technology MLT, hotel management यांसारख्या विविध क्षेत्रांमध्ये तुम्ही डिप्लोमा करू शकता. ITI औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमधून विविध तांत्रिक कोर्सेस करू शकता. प्रमाणपत्र अभ्यासक्रम certification courses. Digital marketing, graphic design, animation, data entry यांसारखे प्रमाणपत्र अभ्यासक्रम करून तुम्ही विशिष्ट कौशल्ये आत्मसात करू शकता. करिअरचे मार्ग. अभियांत्रिकी इंजिनिअरिंग. डिप्लोमानंतर थेट अभियांत्रिकीच्या पदवीच्या दुसऱ्या वर्षात प्रवेश मिळवता येतो. वैद्यकीय क्षेत्र मेडिकल फील्ड. विज्ञान शाखेतील PCB group तुम्हाला वैद्यकीय क्षेत्रात जाण्यास मदत करते. इतर क्षेत्रे. Nursing, fashion designing, event management, accounting, computer application यांसारख्या अनेक क्षेत्रांमध्ये तुम्ही करिअर करू शकता. तुमच्या आवडीनुसार आणि भविष्यातील ध्येयानुसार योग्य पर्याय निवडा. पर्याय निवडल्यानंतर त्यावर खूप मेहनत करा आणि आपले भविष्य निर्माण करा. कारण तुम्ही जर कोणत्या तरी पदवीवर काम करत असाल तर तुम्हाला समाजात तशीच इज्जत भेटेल. फालतू टाइम कुठे खराब करू नका, कारण एकदा वेळ निघून गेली तर नंतर तुम्हालाच त्रास होईल. धन्यवाद. अशाच व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा व आणि चॅनलला सबस्क्राईब करा.